नमस्कार, मी विनोद गणेश पाशीलकर, वास्तुविशारद वर्ग 18चा विद्यार्थी. माझा परिचय थोडक्यात द्यायचे झाल्यास मी एका सोलर कंपनीमध्ये मार्केटिंग हेड म्हणून काम करत आहे. त्यासोबत अंकशास्त्र सल्लागार म्हणजेच न्युमरोलॉजी कन्सल्टंट म्हणून सुद्धा मी काम करत आहे. तर न्युमरोलॉजी शिकत असतानाच वास्तुशास्त्र देखील शिकावे याची ओढ मनात निर्माण झाली आणि त्या संदर्भात शोधत असतानाच मला Jyotish Vastu Vishwa संशोधन केंद्र पुणे यांचे सर्वेसर्वा वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचा व्हिडिओ पाहण्यात आला. तो व्हिडिओ पाहून मी त्यांचा मोफत वर्ग जॉईन केला. तर गुरुजींच्या पहिल्याच दिवशीच्या क्लासमध्ये एक वाक्य ऐकले आणि तिथेच ठरवले की आपले भाग्य परिवर्तन करायचं. ज्योतिषशास्त्र हे भाग्य पाहण्याचे शास्त्र आहे आणि वास्तुशास्त्र हे भाग्य परिवर्तन करण्याचे शास्त्र आहे. या एका वाक्यावर माझा वास्तुशास्त्राच्या वर्गाच्या प्रवेशाबद्दल शिक्कामोर्तब झाले. गुरुजींनी मोफत वर्गामध्ये भरभरून ज्ञान दिले, त्यातून उत्सुकता वाढत गेली. हे मोफत वर्ग संपून कधी एकदा वास्तुविशारद वर्गामध्ये मी प्रवेश घेतोय याची उत्सुकता वाढत चालली होती. मोफत वर्ग झाले, त्यात गुरुजींनी भरभरून ज्ञान दिले. ज्या गोष्टींचा आयुष्यात कधी विचारही केला नव्हता अशा सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. माणसाने माणसासोबत कसं वागावं, माणसाने घरच्यांसोबत कसं वागावं, माणसाची दिनचर्या कशी असावी, या साध्या बेसिक बेसिक गोष्टींवर आपण कधी लक्षही दिलं नाही, त्या सगळ्या गोष्टी शिकवण्यात आल्या. तर गुरुजींचा मोफत वर्ग केल्यानंतर गुरुजींबद्दल आणि वर्गाबद्दल बोलायचे झाल्यास दिवसही पुरा पडेल की नाही ह्याचबद्दल शंका आहे. तरी पण थोडक्यात सांगायचे झाल्यास गुरुजींनी वास्तुशास्त्र हे शास्त्रशुद्ध पद्धतीने शिकवले आहे. ते शिकवत असताना पुराणाचे ग्रंथांचे दाखलेसुद्धा दिले आहे. गुरुजींच्या वर्गात शास्त्रशुद्ध पद्धतीने वास्तुशास्त्र शिकायला मिळाले. शिकवण्याची पद्धत अगदी सोपी आहे आणि परिणामकारक देखील आहे. प्रत्येक गोष्टीचा खोलवर अभ्यास आणि स्पष्टीकरण हे गुरुजींनी दिलं आहे. पुराणांचे दाखले दिले आहेत, ग्रंथात काय सांगितले आहे ते सांगितले आहे, त्यामुळे त्या गोष्टी समजण्यासाठी सोप्या गेल्या. वास्तुशास्त्राच्या ज्ञानामुळे मी माझ्या स्वतःमध्ये तसेच घरात आणि व्यवसायाच्या ठिकाणी देखील सकारात्मक बदल घडवले. या वर्गाचे भविष्यातील उपयोग सांगायचे झाल्यास मी आता वास्तुशास्त्राचे ज्ञान माझ्या व्यवसायात वापरून इतरांना देखील मदत करू शकतो, तसेच माझ्या पुढील पिढीसाठी देखील याचा उपयोग होऊ शकतो. शेवटी गुरुजींच्या वर्गाची वैशिष्ट्ये सांगायची झाल्यास मी वास्तुशास्त्राचा बेसिक अभ्यास करत होतोच, म्हणजे शोधत होतोच, पण त्यातून माझे समाधान झाले नाही, त्यातून माझ्या शंकांचं निरसन झालं नाही. मात्र इथे शिकत असताना उदाहरणासहित, संदर्भासहित प्रत्येक गोष्ट खूप खोलवर जाऊन शिकवली गेली आणि त्याच्यासोबतच ग्रंथांचे दाखले देखील दिले गेले. त्यामुळे त्या गोष्टी मला समजण्यासाठी खूप फायदा झाला. थोडक्यात गुरुजींच्या वर्गाची खासियत म्हणजे त्यांची अनुभव संपन्नता आणि प्रत्येक विद्यार्थ्याला वैयक्तिक मार्गदर्शन.
मार्गदर्शन प्रत्येक शंकेचे निरसन पूर्ण श्रद्धेने करतात. एक आधारस्तंभ म्हणून ते प्रत्येक विद्यार्थ्याच्या पाठीमागे उभे राहतात आणि प्रत्येक घरातील एका तरी सदस्याने हा वर्ग करावा, वास्तुशास्त्राचा अभ्यास करावा, असं माझं प्रांजळ मत आहे आणि एक विनम्र सल्ला देखील आहे. त्यामुळे या प्रवासामध्ये माझ्याकडून काही चुका झाल्या असल्यास गुरुजींनी क्षमा करावे आणि जे ज्ञान गुरुजींनी आम्हाला दिले त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करून गुरुजींचे आभार मानून मी इथे थांबतो. श्रीराम समर्थ.